पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती त्रिशताब्दी सोहळा म्हणून मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाराष्ट्र पोलीस दलात कार्यरत असलेले उमळवाडचे सुपुत्र सागर कांबळे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी सौ रजनी कांबळे यांच्या शुभ हस्ते राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यावेळी सर्वांनी मोठ्याने घोषणा देऊन उपस्थित ग्रामस्थांना साखर पेढे वाटून फटाके फोडून आतिषबाजी करण्यात आली. सागर कांबळे आपल्या मनोगतात म्हणाले, अहिल्यादेवींनी केलेली कामे सर्व धर्मीय आणि जातीपातीच्या पलीकडील होते. म्हणून अशा महापुरुषाची आणि स्त्रियांची जयंती गावच्या मुख्य चौकात साजरी करून त्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या सामान्य कुटुंबाला पूजनाचा मान देऊन अहिल्यादेवींच्या विचाराला न्याय देण्याचे काम केले आहे. हा एक स्तुत्य उपक्रम असल्याचे त्यांनी नमूद केले. यावेळी उमळवाड ग्रामपंचायतचे विद्यमान सदस्य बापू कांबळे आणि डॉक्टर अनिश भानुसे, शौर्य ठोंबरे, समर्थ ठोंबरे यांनी अहिल्यादेवी होळकरांचे जीवन व कार्य सांगून उपस्थितांची मने जिंकले. सायंकाळी 7 वाजता भव्य ढोलवादन व फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी उमळवाडच्या सरपंच सौ छाया कर्वे, उमळवाड तंटामुक्त अध्यक्ष राजेंद्र चौगले, पोलीस पाटील विजय कुराडे, माजी उपसरपंच सौ सरिता भवरे, माजी तंटामुक्त अध्यक्ष मदन संगपाळ, सामाजिक कार्यकर्ते पप्पू चौगले, तसेच उमळवाडमधील ग्रामपंचायत सदस्य, विकास सेवा सोसायटी, दूध संस्था, पतसंस्था मंडळाचे पदाधिकारी, ग्रामस्थ व धनगर समाजातील माता भगिनी, समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी ठोंबरे सर यांनी केले. आभार तानाजी ठोंबरे यांनी मानले. स्वयंसिद्धी न्यूज, कोल्हापूर.
आणि अखंडता राखण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या महामाता महामानवांनी या मानवाच्या कल्याणासाठी आणि मानवाच्या उत्कर्षासाठी जे आपलं आयुष्य या ठिकाणी वेचलं, अशा सर्व महामानवांना आपल्या जाती धर्मामध्ये वाड्यामध्ये गुंतवून न ठेवता, त्याच ठिकाणी त्यांना बंदिस्त न करता या जगाच्या समोर आणून खऱ्या अर्थानं त्यांनी कशा पद्धतीची समाजरचना या ठिकाणी केलेली आहे त्याचं विचार मंथन ह्या अशा सार्वजनिक ठिकाणी होणं असं अपेक्षित या संयोजन समितीच्या वतीने.